लोकांची सेवा कशी करावी, तर कुठल्या ना कुठल्या माध्यमातून करावी आणि युवा पिढी पुढे गेली किंवा व्यवसाय पुढे गेले पाहिजे, त्यासाठी कुठल्या ना कुठल्या माध्यमातून चांगला माणूस प्रयत्न करतो. तशाच पद्धतीने तुम्ही आज या ठिकाणी गेल्या 2-3 वर्षापासून हे पतसंस्थेचा कारभार सांभाळत आहे. तर काय आता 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 जी तो जो कार्यक्रम झाला या संदर्भात काय वाटतं तुम्हाला?
आजचा जो कार्यक्रम आहे हा संस्थेचा म्हणजे वर्ष दुसरे आहे. संस्थेची वाटचाल खूप चांगली आहे. प्रतिसाद लोकांचा चांगला मिळत आहे. आम्ही त्यांना चांगला प्रतिसाद देतोय. सर्वांचे म्हणजे एक कृपाच आहे की आम्ही जी संस्था उघडली की गोरगरिबांचं एक हित म्हणून आम्ही उघडली आणि त्यांची थोडीफार जी म्हणजे गरज आहे ती या संस्थेतनं भागत जाते असं सांगतो मी.
अजून आपल्या असं काय अजून तुमचं पुढे नियोजन का प्लॅनिंग आहे की या माध्यमातून अजून काय वेगळं काय करता येईल असं?
संस्था अजून चालली व्यवस्थित तरी आम्ही पुढच्या गोष्टी अजून बऱ्याच काही भरपूर करणार आहे. त्या माध्यमातून आमचे प्रयत्न चालू आहेत.
संस्था कशा प्रकारे, बऱ्याच संस्था चालतात परत थांबतात, तर संस्थाची नेमकं प्रमुख महत्त्वाची गोष्टी कुठली असतात?
ग्रामीण भागामधल्या युवकांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, रोजगारामध्ये वृद्धी झाली पाहिजे, या दृष्टिकोनामधनं आर्थिक पतपुरवठा करणं ही बाब अतिशय महत्त्वाची असते. राष्ट्रीयकृत बँकांच्या बाबतीमध्ये जर आपण बघितलं तर सहजपणानं पतपुरवठा उपलब्ध होत नाही. लगतच्या परिसरामधल्या ठेवीदारांच्याकडनं ठेवी जमा करणं आणि गरजू युवकांच्यापर्यंत त्या उद्योग व्यवसायाला वाढ देण्याच्यासाठी पतपुरवठा करणं हे ध्येय डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी गेल्या 2 वर्षापूर्वी ही संस्था सुरू केली. खरं बघितलं तर चांगल्या पद्धतीनं ठेवीदार आज उपलब्ध होतात, पण चांगले कर्जदार मिळवणं ही देखील संस्थेच्या पुढचे आव्हानं असतात. या 2 वर्षामधला अनुभव मात्र निश्चितपणानं सुखद आहे. चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी कर्जदारांच्याकडनं देखील परतफेडी होत आहेत. त्यामुळं संस्थेचा ॲडिट वर्ग दोन्ही वर्षामध्ये अप्राप्त झालेला आहे, ही अत्यंत समाधानाची गोष्ट आहे.